लक्ष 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 लक्ष.
नाशिक मधील अतिक्रमण धारकांवर कारवाई. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी पश्चिम विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम पूर्व सातपूर विभाग तसेच नेहरू गार्डन शिवाजी रोड परिसरातील अतिक्रमण केलेल्या दुकानधारकांवर, हातगाड्यावाल्यांवर कारवाई करण्यात आली. तीन ट्रक साहित्य अडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आलं. पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, तानाजी निगळ, जीवन ठाकरे, जगन्नाथ हंबरे, बापू लांडगे, रमेश शिंदे, संजय सूर्यवंशी, जावेद शेख, अनिल लोकरे, प्रमोद आभाळे, अभंग यांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. नाशिक Laksh News, नाशिक.